नमस्कार, मंजू food क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रीयन थाळी म्हटलं की षड्रसयुक्त थाळीचं चित्र डोळ्यासमोर येतं. तर डाव्या हाताचे पदार्थ जे असतात त्याला तोंडीलावणं म्हणतात. असाच आपल्या थाळीमधला एक पदार्थ आपण पाहूया.
चटपटीत मिरचीचं तोंडीलावणं बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव किलो फुग्या मिरच्या. ह्या 11 मिरच्या आहेत. याला तिखटपणा कमी असतो म्हणून आपण चव बॅलन्स करण्यासाठी 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळदपूड, 1 चमचा goda masala, अर्धा मोठा चमचा भाजलेले तीळ, 1 मोठा चमचा भाजलेलं डाळवं, 1.5 मोठा चमचा भाजलेले शेंगदाणे, चवीसाठी मीठ, 1 लिंबू, फोडणीसाठी तेल, गूळ पावडर मी इथे घेतलेली आहे, तुम्ही गूळ घेऊ शकता. ताजा कढीपत्ता घेतलेला आहे. फोडणीसाठी मोहरी घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मेथी दाणे, अर्धा चमचा हिंग पावडर सुद्धा आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. शेंगदाणे, डाळवं आणि तीळ पल्स मोडवर फिरून घ्यायचं आहे. अशी दाणेदार पावडर आपल्याला करायची आहे, एकदम फाईन पावडर करायची नाहीये, त्याचा क्रिस्प शिल्लक राहायला पाहिजे.
आपल्या महाराष्ट्रीयन थाळीतल्या तोंडीलावण्याची recipe आपण पाहूया. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. अत्यंत भन्नाट चवीची अशी ही recipe आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब लगेच करा आणि लाईकचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मोहरी आपली तडतडल्यावर आपण मेथीचे दाणे घातले आणि त्यानंतर आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घातलेला आहे. त्याचबरोबर आपण अर्धा चमचा एवढं हिंगसुद्धा घातलेलं आहे. फोडणीमध्ये आपण हळद आणि धण्याची पावडर घालत आहोत. त्यानंतर आपण लगेचच यामध्ये आपल्या मिरच्या ज्या आहेत चिरून ठेवलेल्या फुगी मिरची ती घालून घेत आहोत आणि छान आपण याला हलवून घ्यायचं आहे. महाराष्ट्रीयन थाळीमध्ये वेगळे वेगळे खूप पदार्थ असतात. अगदी षड्रसयुक्त थाळी संपूर्ण भारतातला विचार केला तर फक्त Maharashtra तली जी पारंपरिक थाळी आहे ती षड्रसांनी अशी परिपूर्ण असते आणि हे तोंडीलावणंसुद्धा संपूर्ण षड्रस यामध्ये आलेले आहेत.
आपण यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी, 1 वाटी पाणी मी घातलेलं आहे आणि हे आपण थोड्या वेळ शिजवून घेणार आहोत. यामध्ये अगदी कडू, तुरट, तिखट, आंबट, खारट, गोड असे सगळे रस या तोंडी लावण्यामध्ये आहेत. तुम्ही जरूर करून पहा ही recipe. अगदी 2 मिनिटांमध्येच याला उकळी येऊन आपली मिरचीसुद्धा ह्यामधली शिजलेली आहे. फार वेळ लागत नाही, तुम्ही अगदी ऐनवेळीसुद्धा ही recipe करू शकता. आपण ह्यामध्ये जिरेपूड आणि goda masala घालून घेत आहोत. हे सुद्धा आपण हलवून घेतोय आणि आपण ह्यामध्ये आता आपण जो गूळ घालणार होतो, गूळ आणि लिंबाचा रस आपण घालून घेत आहोत. 1 लिंबाचा रस मी करून घेतलेला आहे आणि 2 मोठे चमचे भरून एवढा गूळ आपण घालत आहोत. हे छान हलवून घ्यायचं आहे. गूळ लगेच वितळतो कारण आपलं जी भाजी म्हणा तुम्ही शिजत आलेली आहे आणि गरम आहे. गूळ लगेच आपला एकजीव झालेला आहे आणि आपण जे मिश्रण करून घेतलेलं आहे डाळवं, शेंगदाणे आणि तिळाचं, ते सुद्धा इथे आपण घालून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी घट्टच ठेवायची असते आपल्याला, पातळ करायची नसते. आपल्या मूळ भाजीला पर्याय म्हणून आपण ही भाजी side dish अशी म्हणून करत आहोत. चटपटीत आणि थोडीशी तिखट, आंबट, गोड अशा चवीची ही भाजी खूप छान झालेली आहे. तुम्ही जरूर करून पहा. recipe कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही recipe केल्यानंतर सुद्धा मला सांगत जा तुम्हाला recipe कशी झाली ते. आणि चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा सांगते, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन recipe साठी चॅनलला भेट देत राहा आणि व्हिडिओ आवडला असला तर फॅमिली फ्रेंडसोबत जरूर शेअर करा. बेल आयकन दाबून ठेवा, नवीन नोटिफिकेशन मिळतील. Thank you so much.